Hi friends, good morning. तर आज माझी सकाळी सकाळीच लवकर बाकीची कामं झालेली होती आणि माझी आंघोळही झालेली होती आमची दोघांची. सोबत मी यशलाही लवकर आज माझ्यासोबत रेडी करून दिलं होतं. नंतर मग तुम्हाला मी दाखवलं की लसूण मी असे पूर्ण म-, म्हणजे ज्या फोडी असतात पूर्ण लसूणच्या त्या अशा मोकळ्या करून घेते आणि फ्रीजमध्ये एका पिशवीमध्ये बांधून ठेवते, जेणेकरून मग जेव्हा आपल्याला जेव्हाही आपल्याला लागतं तेव्हा आपण फ्रेश ते फटाफट फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते लवकर निवडले जातात. त्यामुळे मग ते फ्रीजमध्ये असे मोकळे करून पिशवीमध्ये पॅक ठेवते, म्हणजे ते लवकर निवडून छान होतात आणि आपल्याला, अ, सोपंही पडतं तसं निवडायला. नंतर मग मी आज सकाळी सकाळी आंघोळ लवकर झाली, म्हटलं चला आता थोडं आपल्या देवघरची ही क्लिनिंग करून घेऊया. आणि हा जो माझा सोफा क्लिनिंगसाठीचा जो मी ब्रश आहे, अ, सोफा क्लिनिंगला यूज करते तोच ब्रश मी हे माझ्या देवघरचं जे बारीक बारीक सगळी ही डिझाईन आहे त्यावरही छान असं मारून घेते आणि खरंच त्याच्याने खूप छान असं क्लीन होऊन जातं. त्या ब्रशमुळे पूर्ण जी बारीक बारीक धूळ त्या, अ, डिझाईनमध्ये अडकलेली असते सगळी स-, छान अशी झटकून होऊन होते. त्यानंतर मग मी कापड घेतलं आणि हे स्टेप्स वगैरे सगळं छान असं पुसून घेतलं. बारीक जास्त काही धूळ येत नाही माझ्या घरात, थोडीफार बारीक बारीक असते जी काही ती मी पुसून घेतली या छान असं क-, कपड्याने. आणि नंतर मग ह्या फ्रेम्स वगैरे आहेत त्याही पुसायला घेतलं. आणि आज संडे असल्यामुळे, संडे होता तरी पण मी ल-, जरा लवकरच उठली होती, कारण रात्री लवकर झोपून गेल्यामुळे स-, सकाळी लवकर जाग आली. आणि यांना, यांना जरी सुट्टी होती पण यांना काही बरं नव्हतं म्हणून ते झोपून होते जरा. त्यांनाही मा-, आधी मला झाले, त्यानंतर यशस्वीला झाले. मग असं आमचं एकमेकांचं व्हायरल चालूच होतं घरामध्ये. नंतर इकडे छान अशी माझी सगळी साफसफाई झाल्यानंतर मी इकडे माझ्या, अ, पूजा करून घेतली छान अशी.
इकडे मग माझी देवपूजा करून झाली. त्यानंतर मग मी इकडे माझी स्वयंपाकाच्या तयारीला लागली. तर आज मला सिंपल असं फक्त डाळ भात आणि मटकीची भाजी बनवायची होती, कारण यांची इच्छा होती ते खायची, त्यांना काही पोळी खायची नव्हती बरं नसल्यामुळे. म्हटलं मग चला आता बनवते तेच. इकडे मी या अगारोचं मिनी चॉपरमध्ये लसूणची चटणी बनवायला घेते आणि खरंच हे चॉपर घेऊन मला खूप फायदा झालाय. माझे कामात झटकेपट होता, मला जास्त वेळ असं मिक्सर काढून परत परत मिक्सरचा यूज करावा लागत नाही, कारण यात मी लसूणची चटणी खूप छान इझिली बनते. तुम्ही बघू शकता मी करते आता. त्यात मी थोडे ल लसूण आणि आपली लाल चटणी आणि थोडी कोथिंबीर टाकली, म्हणजे लसूणची चटणी खूप छान लागते. आणि हे एकदा चार्ज केल्यानंतर खरंच खूप दिवसपर्यंत चालतं. अशी लसूणची चटणी तुम्हीही करून बघा, कारण आपण खिचडीमध्ये किंवा मग इतर कोणत्याही भाजीमध्ये नॉर्मल चटणी टाकण्यापेक्षा लसूणची चटणी करून टाकलं ना तर अजून खूप जास्त चविष्ट जेवण बनते आपले. आणि बघू शकता किती छान अशी चटणी तयार करून झालेली आहे. याच्यात खूप सोपे काम पडतं आणि जास्त धुवायचं पण एवढं ताण नसतो. त्यानंतर इकडे छान असं माझं वरण तयार करून झालं आहे फोडणीचं. त्यानंतर सगळं आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर थोडंसं झोपलो. मग थोडंसं त्यांनाही थोडं बरं वाटायला लागलं आणि संडे असल्यावर कुठे गेलो नाही तर मग कसं चालेल, त्यासाठी त्यांनाही थोडंसं बोर व्हायला लागलं घरात घरात दोन तीन दिवसापासून तसंच. आणि सोबत यशस्वीलाही खूप बोर होत होतं. तिचं तिला थोडी तिला नाही एवढं समजत की आप कुणाला बरं नाही घरात तर काय. तिचं असं असतं फक्त पप्पांना सुट्टी असली म्हणजे आपण कुठेतरी बाहेर जायलाच हवं, हा तिचा हट्ट असतो. आणि तिला ते कळून गेलंय की सॅटर्डे आला, संडे आला आणि ज्या दिवशी पप्पा घरी दिसले म्हणजे यांना सुट्टी आहे तर म्हणजे आपण आज कुठेतरी जाणारच असं तिच्या डोक्यात फिक्स झालंय. त्यामुळे ते बोलले चल आपण तिच्यासाठी तरी जाऊयात असंच बाहेर. मग मी इकडे छान अशी रेडी झाली. आणि आपल्याला मला कसं मी जास्त कुठे जात नाही म्हणून थोडंसंही कुठेही काम करायला बाहेर जाते तेव्हा मी छान अशी रेडी होऊनच जाते, कारण आपल्यालाही कधीतरी भेटतं असं जायला. मग ते भाजीपाला घ्यायला झालं असे का कसे तर मी छानच जाते. त्यानंतर इकडे यांना त्यांच्या मोबाईलसाठी कवर घ्यायचं होतं. मग इकडे आम्ही एम जी रोडला नाशिकमध्ये मार्केट आहे एम जी रोड खास तिकडे सगळं मोबाईलचे मोबाईलचे ॲक्सेसरीज, आपले व्लॉगिंगचे ॲक्सेसरीज खरंच खूप छान मिळतात तिकडे. मोबाईलचे कवर खूप छान छान डिझाईन अवेलेबल असतात. कधीच असं होत नाही की काही अवेलेबल नाही. हे बघू शकता, सगळे असे मोबाईलचेच शॉप्स आहेत सगळे. आणि इकडे व्लॉगिंगचेही खूप छान असे सगळं आपलं माईक, ट्रायपॉड सगळं भेटतं. त्यानंतर आम्ही थो थोडं बाहेरच खाऊन आलो होतो. मग इकडे वॉकिंग करायला खाली आलो आणि थोडंसं यश यशस्वीलाही फिरायचं होतं. म्हटलं चला खाली जाऊन थोडंसं वॉकिंग होईल आपलंही. आणि चला असो, मी माझा आजचा vlog इथेच एंड करते. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या फ्रेंड्स, अँड बाय.